नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे पंधरा एक पंधरा एक दोन हजार पंचवीस. तर आज बुधवार आहे. आपण गेल्या तीन दिवसाखाली रविवार, सोमवार, मंगळवार असे तीन दिवस सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद होतं. त्या तीन दिवसाच्या नंतर आज कांदा बाजार भाव काय गेला आहे ते आपण जाणून घेऊया थोड्या वेळामध्ये. तर शनिवारचा जो मार्केट होता, शनिवारचा कांदा बाजार होता, एक नंबर कांदा चोवीसशे पंचवीसशे असा प्रति क्विंटल होता आणि दोन नंबर दोन हजार एकोणीसशे असं एकोणीसशे ते दोन हजार रुपये असं होता आणि तीन नंबर कांदा चौदाशे पंधराशे असा रेंज होता. पण आज मकर संक्रांतीच्या सुट्टीनंतर तीन दिवसाच्या नंतर कांदा बाजार भाव काय आहे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता मी हा सहा वाजता व्हिडिओ बनवत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजचा जो कांदा बाजार भाव गेलेला आहे, सर्वात हायेस्ट कांदा तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे, तीन हजार सातशे रुपयेपर्यंत असा फक्त एक ते दोन वक्कल गेलेले आहेत. स म्हणजे एक नंबर कांदा आहे तो. आणि एक नंबर त्यातलाच एक नंबर कांदा चौतीसशे ते पस्तीसशे रुपये पकडूया, तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे असा एक नंबर कांदा ॲव्हरेज गेलेला आहे. आणि त्यातल्या त्यात दोन नंबरचा कांदा तीन हजारपर्यंत गेलेला आहे. आज कांदा भाव वाढले होते आणि तीन नंबरचा कांदा सव्वीसशे सत्तावीसशे रुपये असा गेलेला आहे. तर गोल्टा गोल्टी कांदा आणि जो चिंगळी कांदा म्हणतात तो नऊशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त खराब असलेला कांदा, नासका कांदा पण म्हणू शकता, त्या कांदा दोनशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर शेतकरी बांधव, आजचा गरवा कांदा जो होता, हायेस्ट गरवा कांदा आज गेलेला आहे तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. लाईव्हच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला आहे, तीन हजार सातशे रुपये हायेस्ट गरवा कांदा गेलेला आहे आणि तीन हजार सहाशे रुपये एक नंबर कांदा हा लाल कांदा गेलेला आहे. तर याच्यासोबत व्हिडिओ संपवू, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढे कंटिन्यू बघू शकता तुम्ही आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तर शेतकरी मित्रांनो, आज कांदा मार्केटमध्ये भाव वाढलेला दिसलेला आहे. चारशे ते पाचशे रुपयेपर्यंत भाव वाढला होता, चांगली गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज पंच्याण्णव गाड्या आवक होते. तर असेच कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत नोटिफिकेशनद्वारे तुम्ही व्हिडिओ अपडेट घेऊ शकता. बाजारभाव.